नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पहिल्यांदा आयुक्तांची भेट घेतलेली आहे, नेमका काय विषय होता, काय चर्चा झाली?
नाही, ह्या कल्याण पश्चिममध्ये जी काही विकास कामं चालू आहेत आपण सगळेजण पाहतात. अतिशय संथ गतीने जी रस्त्यांची कामं असतील किंवा जो पाण्याचा प्रश्न असेल, विशेषतः अप्रभागमध्ये जे कामांचं आपण पाहिलं असेल, खूप मोठे प्रॉब्लेम्स, खूप मोठ्या समस्यांना तेथील नागरिकांना सामोरं जायला लागतो. आणि ह्या सगळ्या कामांचा आढावा घेण्यासाठी आज मी आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी इथं आलो होतो. खूप चांगल्या प्रकारे चर्चा झाली. आयुक्त मॅडमने देखील चांगले सहकार्य केले. सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते, सगळ्यांशी व्यवस्थित चर्चा झाली. आणि पुन्हा एक आठ दहा दिवसानंतर, कारण जी काही कामं पेंडिंग आहेत, ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या त्यांनी सांगितल्या आहेत, हे सगळं ऐकून पुन्हा एकदा दहा दिवसात अशा प्रकारची एक आढावा बैठक होईल. कारण खूपच म्हणजे खूप म्हणजे खूपच अडचणींना लोकांना सामोरं जायला लागत आहे. आणि म्हणून हे सगळं आमचं देखील कर्तव्य आहे आणि सगळं आपलं देखील पत्रकार बंधूंना देखील मी सांगेन, तुम्ही ह्या सगळ्या समस्यांना <clears throat> तुम्ही वाचा फोडली पाहिजे. तुम्ही गरज पडल्यास आमच्या विरोधात बोललं तरी चालेल, परंतु या सगळ्या प्रश्नांना आपण वाचा फोडली पाहिजे. ही सगळी कामं जो सर्वसामान्यांचा अधिकार आहे आणि त्यांचा अधिकार हक्क त्यांना मिळाला पाहिजे.
हिंदी हिंदी
कल्याणमध्ये अशी कुठल्याही प्रकारची तुम्हालाही माहीत आहे, उत्तर जेव्हा दिली जातात, परंतु हे सगळे जे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं आहेत, जे आम्ही देखील लिहून ठेवलेले आहेत. उद्यापासून मी या सगळ्या गोष्टींचा जी जी त्यांनी उत्तर दिलेले आहेत जो जो विभाग आहे, सगळं एम एम आर डीचा असेल, M S R D C रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा विषय असेल, ज्या ज्या विषयात त्या त्या अधिकाऱ्यांची आम्हाला उत्तरं दिली, ही उत्तरं सगळे आम्ही रायटिंगमध्ये लिहून घेतल्या. आणि याचा आठ दिवसात मी देखील सगळ्या गोष्टीचा आढावा पुन्हा एकदा मी स्वतः घेणार आहे. माझे पी ए असतील, मी असतील, आमचे सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते असतील आणि दहा दिवसानंतर पुन्हा एकदा या सगळ्या कामांविषयी आम्ही त्यांना जाब विचारणार.
आपण अ,
ती एक तर पहिली मिटिंग अगोदर झाली आहे, त्या दिवशी पवार साहेबांकडे आमची मिटिंग देखील झाली आणि योगायोगाने कालच मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटलो दुपारी एक वाजता आणि त्यावेळेस पुन्हा हा विषय निघाला. गणपतीनंतर स्वतः पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की ही जे युनियनचे प्रमुख लोक आहेत यांच्यामध्ये आणि अदानींमध्ये स्वतः पवार साहेब एक मिटिंग लावून देणार आहेत आणि माझा विश्वास आहे की त्या मिटिंगमध्ये आत्ता जस्ट आतमध्ये आमचा तोच विषय झाला. मी कामगार बंधूंना देखील विनंती केली का थोडं पुढं मागे सरकून काहीतरी एक चांगला मार्ग काढा जेणेकरून हा विषय सॉल्व्ह होईल.